J M Vishesh निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका आपण पाहतोय. त्यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार ज्या मतदारसंघामध्ये मतदान पूर्ण झालेलं आहे त्याच्या टक्केवारीनुसार आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतोय. कौल कुणाकडे जातोय याचाच अंदाज घेतोय. नंदुरबारची आपण आता आढावा घेणार आहोत. नंदुरबारचा कौल कुणाकडे जातोय त्याचाच अंदाज बांधूया. नंदुरबारची मतदानाची टक्केवारी काय सांगते, नंदुरबारच्या सर्व सहा विधानसभा मतदारसंघातील टक्केवारीचं गणित कशा प्रकारे आहे, कोण तिथे विद्यमान आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. अक्कलकुवा या विधानसभा क्षेत्रामध्ये कागडा पाडवी आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये पंच्याहत्तर पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झालं आहे. नवापूर विधानसभा क्षेत्रात शिरीष कुमार नाईक काँग्रेसचे आमदार आहेत. या क्षेत्रात ऐंशी पूर्णांक अठरा टक्के मतदान झालं आहे. नंदुरबार विधानसभा क्षेत्रात विजयकुमार गावित भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान झालंय. साक्री विधानसभा क्षेत्रात मंजुळा गावित आमदार आहेत, अपक्ष आमदार आहेत. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी पाहिली तर सदुसष्ट पूर्णांक साठ टक्के इतकी आहे. शहादा विधानसभा क्षेत्रात राजेश पाडवी आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के आहे. शिरपूर विधानसभा क्षेत्रात काशीराम पावरा हे भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये पासष्ट पूर्णांक शून्य पाच टक्के मतदान झालंय.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा देशातील क्रमांक एकचा मतदारसंघ असून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत राज्यात अव्वल ठरला आहे. या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्र येत असून सर्वाधिक मतदान टक्केवारी ही नवापूर विधानसभा क्षेत्रात झालेली आहे, तर सर्वात कमी मतदानाची टक्केवारी ही शिरपूर मतदारसंघात झालेली आहे. भाजपातर्फे डॉक्टर हिना गावित यांनी उमेदवारी केली होती, तर काँग्रेसतर्फे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी उमेदवारी केली आहे. भाजपातर्फे प्रचार सभांमध्ये मांडण्यात आलेले मुद्दे यापैकी विकास कामे असतील किंवा राम मंदिर असेल किंवा कलम तीनशे सत्तर असेल, असे विविध मुद्द्यांवर त्यांनी प्रचार सभा गाजवल्या होत्या. तर काँग्रेसतर्फे डिलिस्टिंग असेल, संविधान बचाव असेल किंवा मणिपूर सारखा मुद्दा असेल, अशा अनेक मुद्द्यांवर प्रचार सभा गाजल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत कोण विजयी होते हे येत्या चार जूनच्या निकालावरच अवलंबून आहे. भाजपाच्या डॉक्टर हिना गावित या यंदा हॅट्रिक करतात की ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे फ्री हिट मारणार, हे चार जूनच्या निकालावरच अवलंबून आहे. विशाल माडी, जय महाराष्ट्र न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून जर आपण विधानसभा क्षेत्र पाहायला गेलं आणि त्याची टक्केवारी पाहिली तर गणित काही वेगळंसं दिसतंय, कारण इथे समान महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे आमदार आहेत आणि इथे मतदानाची टक्केवारी देखील ही समाधानकारक पाहायला मिळाली. त्यामुळे कमी अधिक मतदानाची टक्केवारी जी पाहायला मिळत आहे त्याची कारणे काय आहे याबाबत अधिक माहिती देत आहेत राजकीय विश्लेषक, पाहूयात.
भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस अशी सरळ लढत होती, परंतु यावेळेला आदिवासी हा सर्व सत्तर बासष्ट टक्के नंदुरबार मतदारसंघातला आहे, परंतु यावेळेला त्यांच्यात भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराबद्दल रोष दिसला, कारण की त्यांचं भाजपशी वैर नाही होतं, एक कुटुंबाशी त्यांचं होतं की एकाच कुटुंबात सर्व पदं दिलेली आहेत, म्हणून तो एक राग त्यांच्या डोक्यात होता.
थेट इथे काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी लढत पाहायला मिळाली, त्यामुळे इथे महायुती महाविकास आघाडी अशी लढत बोललं जाऊ शकत नाही असं राजकीय जाणकारांचं मत आहे. नंदुरबारमध्ये मतदानाची टक्केवारी विधानसभेनुसार आपण पाहायला गेलं तर अक्कलकुवा आणि नवापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये भरघोस मतदान झालंय आणि या भागामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे काँग्रेसला फायदा होऊ शकतो का याबाबत राजकीय जाणकार काय मत व्यक्त करतायत पाहूयात.
सर्वात जास्त मतदान झालंय तुमचं शहादा आणि अक्कलकुवा आणि नवापूर हे असे मतदारसंघातलं मताधिक्य हे कोणाच्या बाजूने कौल येईल हे सांगता येणार नाही, परंतु आजचं राजकीय वातावरण असं आहे की काँग्रेसकडे झुकतं माप आहे, विविध कारणं आहेत, त्याच्यात घराणेशाही आहे, भ्रष्टाचार आहे, धर्म आहे, संविधान आहे, तीनशे सत्तर आहे, मणिपूर आहे, असे विविध आमच्या नंदुरबार लोकसभामध्ये हे विषय गाजले आहेत, परंतु रोजगाराच्या विषयावर इथं एकही विषय झालेला नाही. सर्व भावनिक मुद्द्यांवरती ही निवडणूक झाली आहे, म्हणून हा चार तारखेला हा भाव कसा व्यक्त होतो हे मतदार राजा ठरवतो.
चौथ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघ जे आहेत त्यामध्ये शेवटचे दोन मतदारसंघ ते म्हणजे आता औरंगाबाद आणि मावळ. एकूण एक आपण आता आतापर्यंत नऊ मतदारसंघाचा आढावा चौथ्या टप्प्यात जिथे मतदान झालं त्याचा घेतलेला आहे. आता औरंगाबादचं गणित काय आहे तेही आपण पाहणार आहोत, कारण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत इथं आहे, त्यामुळे इथे मतदारांनी कोणाला कौल दिलेला आहे याबाबतची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. औरंगाबादचं मतदानाच्या टक्केवारीचं गणित कशा प्रकारे बसतंय, इथल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी विभागली तर ती कशा प्रकारे आहे आणि त्या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीचे किती आणि महायुतीचे किती आमदार आहेत त्यावर एक नजर टाकूयात.
मध्य औरंगाबाद विधानसभा क्षेत्रामध्ये प्रदीप जयस्वाल आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत. या मत विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी पाहिली तर ती साठ पूर्णांक सतरा टक्के इथे मतदान झालेलं आहे. पूर्व औरंगाबाद विधानसभा क्षेत्रामध्ये अतुल सावे आमदार आहेत, भाजपा हा त्यांचा पक्ष आहे आणि या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी पाहिली तर एकसष्ट पूर्णांक अकरा टक्के मतदान इथे झालेलं आहे. पश्चिम औरंगाबाद विधानसभा क्षेत्रामध्ये संजय शिरसाट शिवसेनेचे आमदार आहेत, इथे साठ पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मतदान झालंय. गंगापूर विधानसभा क्षेत्रामध्ये प्रशांत बंब हे भाजपाचे आमदार आहेत. या विधानसभा क्षेत्रामध्ये पासष्ट पूर्णांक चौवेचाळीस टक्के मतदान झालंय. कन्नड विधानसभा क्षेत्रामध्ये उदयसिंह राजपूत शिवबाठाचे आमदार आहेत. या भागामध्ये सहासष्ट पूर्णांक अठ्याहत्तर टक्के मतदानाची टक्केवारी आहे. वैजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये रमेश बोरनारे शिवसेनेचे आमदार आहेत, इथे चौसष्ट पूर्णांक ऐंशी टक्के मतदान झालंय.
छत्रपती संभाजीनगरची लोकसभाची निवडणूक जी आहे ती चौथ्या टप्प्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये जर बघितलं तर तिरंगी लढत जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला झाल्याची पाहायला मिळाली आहे. आणि महत्वाचा मुद्दा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. यामध्ये जर बघितलं तर कन्नड तालुक्यामध्ये सर्वाधिक मतदान जे आहे सहासष्ट टक्के झालेलं आहे. औरंगाबाद मध्यमध्ये जर बघितलं साठ टक्के झालेलं आहे. औरंगाबाद पश्चिम मध्ये साठ टक्के झालंय. पूर्व देखील एकसष्ट टक्के झाले. गंगापूर पासष्ट तर वैजापूर तालुक्यामध्ये त्रेसष्ट असं एकूण मतदान जे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं त्रेसष्ट टक्के झालेलं आहे. आणि यामुळे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये तिहेरी लढत जी आहे ती झाल्याची पाहायला मिळत आहे. कन्नड तालुका हा शिवसेना खैरे यांचा बालकिल्ला समजला जातो, मात्र त्या ठिकाणी देखील आता अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांची एंट्री झाली होती. त्यामुळे कन्नड तालुका जो आहे तो खैरे आणि हर्षवर्धन जाधव यांच्यामध्ये लढत झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर मध्यमध्ये जे आहे ते विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना त्या ठिकाणी मतदान जो आहे टक्केवारी वाढल्याचा जो आहे तो नागरिकांना बोलले जात आहे. तर बाकीचे चारही तालुक्यांमध्ये जे आहे ते भुमरेंना वर्चस्व असल्याचं बोलले जात आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर शिवसेना शिंदेच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे आणि भाजपाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी सतर्क होते. आणि त्यामुळे जर बघितलं गंगापूर असेल, वैजापूर असेल या तालुक्यांमध्ये देखील आता मतदान प्रक्रिया जी आहे ते भुमरेच्या साईडनं असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये कोणाचा निकाल कोणाच्या दिशेने निकाल लागतो हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेतला, कारण इथली लढतही तशीच आहे. कारण आदल्या निवडणुकीचं गणित पाहायला गेलं तर वंचितच्या पाठिंबामुळे इथे जे विद्यमान खासदार आहेत इम्तियाज जलील यांना फायदा झाला होता, त्यामुळे आता समीकरण बदललेलं आहे. वंचितने इथं स्वतंत्र उमेदवार दिलेला आहे, त्यामुळे औरंगाबादचं गणित हे काही वेगळं या निवडणुकीच्या निकालांती पाहायला मिळू शकतं. आता याच चौथ्या टप्प्यात ज्या अकरा मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे त्यातला उरलेला शेवटचा मतदारसंघ तो म्हणजे मावळ. चौथ्या टप्प्यातील हा शेवटचा मतदारसंघ आहे.
इथे मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, कारण इथल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये कशा प्रकारे मतदानाची टक्केवारी विभागली गेली आणि तिथले आमदार कोण आहेत, महायुतीचे आमदार किती आहेत, महाविकास आघाडीचे आमदार किती आहेत, त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चिंचवड विधानसभा क्षेत्रामध्ये अश्विनी जगताप भाजपाच्या आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी बावन्न पूर्णांक वीस टक्के इतकी आहे. कर्जत विधानसभा क्षेत्रामध्ये महेंद्र थोरवे शिवसेनेचे आमदार आहेत. या मतदारसंघामध्ये एकसष्ट पूर्णांक चाळीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे. मावळ विधानसभा क्षेत्रामध्ये सुनील शेळके राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी पंचावन्न पूर्णांक बेचाळीस टक्के इतकी आहे. पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये प्रशांत ठाकूर भाजपाचे आमदार आहेत. इथे मतदानाची टक्केवारी या क्षेत्रात पाहायला गेलं तर पन्नास टक्के इथं मतदान झालं. पिंपरी विधानसभा क्षेत्रात अण्णा बनसोडे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. इथेही पन्नास पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालंय. उरण विधानसभा क्षेत्रात महेश बालदी अपक्ष आमदार आहेत. इथे सदुसष्ट पूर्णांक शून्य सात टक्के मतदान आहे.
थोडासा ग्रामीण आणि थोडासा शहरी भाग असणारा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये विजयासाठी महायुतीच्या उमेदवाराला देखील आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देखील मोठा संघर्ष करायला लागणार असल्याचं चित्र सध्या तरी मतदानाच्या आकडेवारीनुसार पाहायला मिळत आहे. सर्वाधिक मतदान जवळपास सदुसष्ट टक्क्यापर्यंत उरण या विधानसभा मतदारसंघामध्ये झालंय, जिथे शेकापचं प्राबल्य आहे. तर सर्वात कमी हे पिंपरी या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं चित्र पाहायला मिळत आहे. पिंपरी चिंचवड हा शहरीकरण असलेला भाग हा संजोग वाघेरे जे के महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत यांच्यासाठी काहीसा उजवा ठरेल अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. तर मावळसह पनवेल उरण या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये श्रीरंग बारणे जे की महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना काहीसा कल जनतेकडून मिळेल अशी सध्याची स्थिती पाहायला मिळते. परंतु श्रीरंग बारणे यांच्यासाठी पहिल्यांदा सुखकर वाटलेला हा सगळा निवडणुकीचा अंदाज हा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये मात्र मोठा लक्षणिक असा संघर्षमय ठरलेला पाहायला मिळतोय. शेवट टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये श्रीरंग बारणे यांना प्रचार यंत्रणेमध्ये अनेक बदल जे आहेत ते करावयास लागले. अनेक ठिकाणी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलेलं नाही अशा प्रकारचा थेट आरोप श्रीरंग बारणे यांनी काही दिवसांपूर्वी कॅमेऱ्यांसमोर केलेला पाहायला मिळाला. त्यामुळे सध्याच्या घडीला तरी चार जूनच्या तारखेला नेमका जनतेरूपी कौल जो आहे तो श्रीरंग बारणे यांच्या पदरामध्ये पडणार की संजोग वाघेरे यांच्या पदरामध्ये पडणार हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
अशा प्रकारे चारही टप्प्यातील जे मतदारसंघ आहे त्याचा आढावा आपण घेतलेला आहे. आता शेवटचा टप्पा महाराष्ट्रात तो म्हणजे पाचवा टप्पा. या पाचव्या टप्प्यामध्ये धुळे, नाशिक, पालघर, भिवंडी यासारखे मतदारसंघ आहे. सोबतच मुंबईचे सहा लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा समावेश आहे. यातही आता दोन टप्प्यामध्ये त्याचाही आढावा पाचव्या टप्प्यातल्या मतदारसंघातला घेणार आहोत. मात्र चारही टप्प्यातला अकरा, अकरा आणि पाच असे जर पाहायला गेलं तर जवळपास आता महाराष्ट्रातल्या सत्तर टक्के मतदारसंघाचा आढावा आपण JM Visheshच्या निकालाआधीच निकाल या मालिकेत घेतलेला आहे. आजच्या या भागामध्ये इतकंच. आता पुढील पाचव्या टप्प्यातील मतदारसंघाचा आढावा पुढच्या भागात घेणार. तुर्तास सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.